तीव्र होते, संस्काराने हृदय पवित्र होत असते. आणि खऱ्या प्रगतीकरता दोन्हीची अशा प्रकारची गरज आहे. बुद्धी प्रगत जर झाली नाही तर अंधश्रद्धा निर्माण होईल आणि संस्कार जर निर्माण झाले नाही तर तो नको त्या रस्त्याला जाईल. याच्याकरता दोन्ही गोष्टीची आवश्यकता आहे. आज पालक आणि शिक्षक यांच्यावर फार मोठी जबाबदारी आहे. का पाश्चात्य संस्कृतीचा आपल्या देशावर झालेला विपरीत परिणाम तो जर पाहायला गेलो आपण तर आपण पेपर वाचला किंवा बातम्या ऐकल्या तर मन खिन्न असं प्रकारचं होतं. नको नको ते भ्रष्टाचार, भयानक हिंसाचार, स्वैराचार, अत्याचार, अनाचार, बलात्कार, अपहरण. चाललंय कुठं देश? कोण जबाबदार याला? या देशाला सावरण्याकरता सध्याच्या आपण सर्व पिढी जबाबदार आहोत. आपण या दुराचारातले नाही, पण आपल्यावर फार मोठी जबाबदारी आहे. आपल्या घरातली पुढची पिढी शिक्षित आणि संस्कारित होण्याची अत्यंत गरज आहे. माता शत्रू पिता वैरी येन बालोन पाठिता कौमारे दाचरे प्राज्ञो धर्मान भागवतानी. याकरता बालपणातले संस्कार चांगले. मला वाटतं, मला नाव आठवत नाही, शिक्षण क्षेत्रातलं, संस्कृत शिक्षण क्षेत्रातले वक्ते त्यांनी खूप चांगल्या अशा प्रकारचे आंबुरे महाराज, हरिभक्तीपरायण आंबुरे महाराज, त्याचबरोबर पूज्य साखरे महाराजांनी अत्यंत महत्त्वाच्या गोष्टी सांगितल्या. तेव्हा याच्यातून आपले शिक्षण मंत्री हे मी हरिभक्तीपरायण का म्हटलो याचं कारण आहे, सुळेश्वरला कोजागिरीच्या पौर्णिमेच्या उत्सवात साहेब कायम असायचे आणि कीर्तन अत्यंत मन लावून ऐकायचे. त्या दृष्टिकोनातून त्यांच्या अंतःकरणात बिंबलेले जे संस्कार आहेत आणि संस्कारातून त्यांना भावना अशी निर्माण झाली. आज आपल्या देशात चाललेली घसरण दूर करण्याकरता आणि आपण आळंदीला गेलं पाहिजे. सद्गुरू जोग महाराजांच्या दरबारामध्ये हे विचार आपण समाजाला मांडले पाहिजेत, समाजाने ते स्वीकारले पाहिजेत. आज एक प्रकारचे भौतिक सत्ता शैक्षणिक क्षेत्रातली त्यांच्या स्वाधीन आहे, ते करू शकतात. या दृष्टिकोनातून शैक्षणिक क्षेत्रामध्ये काय हवं आहे त्या दृष्टिकोनातून आम्हाला असं वाटतं, वैकुंठवासी स्वानंद संन्यासी गुरुनाम गुरु सद्गुरू जोग महाराज हे या अत्यंत उच्च अशा प्रकारच्या संस्काराच्या बीजारोपणामध्ये अलीकडच्या काळात अग्रगणी म्हणावं लागतील.
कारण विश्वमाऊली ज्ञानोबारायांनी जगाच्या बाबतीमध्ये जी काही संकल्पना आपल्या मनामध्ये ठेवली आणि ती संकल्पना, तिचा प्रत्यक्ष अशा प्रकारचा वापर करण्याकरता आणि आपल्या संप्रदायाच्या बाबतीमध्ये जे काही मोठेपण आहे, आम्ही नम्रपणाने सांगत असतो, आज समाज सुधारण्याची ताकद पैशात नाही, आज समाज सुधारण्याची ताकद सत्तेमध्ये नाही. सत्ता गुन्हा झाल्यानंतर पुढे येईल, पण गुन्हेगारी नष्ट करण्याची आतली प्रवृत्ती मात्र सत्ता करू शकत नाही. आणि आज समाज बदलण्याची खरी ताकद आहे वारकरी संप्रदायामध्ये. कारण प्रज्ञाचक्षु समन्वय महर्षी गुलाबराव महाराजांचं एक फार चांगलं वाक्य आहे. ते असं म्हणायचे, मी वारकरी संप्रदायाचा नाही, कारण ते मधुराद्वैत संप्रदायाचे. मी ज्ञानोबारायांची मुलगी आणि कृष्ण परमात्म्याची पत्नी या भावात राहायचे, लुगडे नेसायचे, कपाळाला कुंकू लावायचे. पण त्यांचं असं म्हणणं आहे, भविष्यवाणी आहे, ते असं म्हणतात, मी वारकरी संप्रदायाचा नाही, पण मला जगात वारकरी संप्रदायासारखा शहाणा संप्रदाय पाहायला मिळाला नाही. आणि अशी एक वेळ येणार आहे की त्यावेळेला वारकरी संप्रदाय विश्वधर्म बनणार आहे. या भविष्यवाणीचं पहिलं पाऊल उचललं असेल तर सद्गुरू जोग महाराजांनी. या वारकरी शिक्षण संस्थेच्या माध्यमातून आज पाहिलं, महाराष्ट्र आणि महाराष्ट्राच्या बाहेर हे सुविचार आणि समाजाला देण्याचं कार्य वारकरी संप्रदायातले माजी विद्यार्थी खूप चांगल्या पद्धतीने करतायत. मग त्याच्याकरता संगीताचा अवलंब असेल, वाद्याचा अवलंब असेल, विचाराचा अवलंब असेल, भाषेचा अवलंबन असेल. भाषा हे माध्यम आहे आणि ते आपले विचार पोहोचण्याचं माध्यम आहे. त्याच्याकरता आपले साहेब काय सांगून त्यांचं, डॉक्टर विजय पाटील यांनी सद्गुरू जोग महाराजांचं मामासाहेबांनी लिहिलेलं चरित्र ते इंग्रजी भाषेमध्ये भाषांतरित केलं. माझे चुलत भाऊ हॉलंडला जाणार होते आणि सद्गुरू जोग महाराजांचं पुण्यस्मरण तिथं करायचं आहे. मी म्हटलं, एक करावं लागेल तुम्हाला, सद्गुरू जोग महाराज कोण हे त्या समाजाला सांगावं लागेल आणि सांगण्याकरता त्यांचं चरित्र तुम्हाला घेऊन जावं लागेल. पण त्या काळात काही ते त्याला 4-5 वर्ष झाले असतील, असं भाषांतरित चरित्र नव्हतं. आणि त्याच्यामुळे हॉलंडमध्ये जोग महाराज कोण काय हे मांडू शकले नव्हते. पण आज मला वाटतं, मला खूप मोठा आनंद वाटतोय की जोग महाराजांचं चरित्र इंग्रजी भाषेतून भाषांतरित झाले आणि आज जगात इंग्रजी भाषेचा फार मोठा पगडा आहे. आम्ही चौथे वर्ष शिकल्यानंतर आम्हाला निरोप देताना गुरुवर्य मामासाहेब म्हणाले होते, "पोरांनो, तुमचं अल्पवय आहे, तुम्ही इंग्रजी शिका, पण विद्यासुद्धा प्रारब्धावर अवलंबून आहे. काही अडचणीमुळे आम्हाला नाही शिकता आलं." तेव्हा सांगण्याचा मुद्दा असा आहे की आज बालपणापासूनच जे मुलांच्या मनावर संस्कार लावण्याची गरज आहे आणि ती अत्यंत महत्त्वाची आहे.
आम्ही एक प्रसंग सांगत असतो. एक मुलगा शाळेत जायचा. त्या दिवशी सांगितलं मी तो प्रसंग, आजही सांगतो तो. आणि शेजारच्या मुलाची पेन्सिल आपल्या पिशवीत गुपचूप टाकायचा. घरी येऊन आईला दाखवायचं, आईने काही नाही म्हणायचं. बरं वाटायचं त्याला, वाटलं हे करतो ते बरं करतोय. पेन चोरू लागला, वह्या चोरू लागला, पुस्तकं चोरू लागला, चोरी करायची सवय लागली. लहानाचा मोठा होत असताना चोऱ्या करत करतच मोठा झाला. मोठा झाला आणि त्याने एक मोठी चोरी केली. त्या मोठ्या चोरीमध्ये त्याच्याकडे मोठा खून पडला, सिद्ध झाला आणि त्याला झाली फाशीची शिक्षा. विचारला, तर तुला शेवटची इच्छा काय? त्याने सांगितलं, काही नाही, मला घरी घेऊन चला आणि माझ्या आईचं मला दर्शन घेऊ द्या. केवढं मातृभक्त आहे. घरी घेऊन गेले. आई उभी होती. दर्शन घेण्याकरता खाली जो वाकला, आईच्या पायाचा अंगठा दातात धरला, काडकन फोडला. आई मोठमोठ्याने रडायला लागली. बोलली, धुपटे आलेले मूर्खा, फाशीवर जायचं, आईचं दर्शन घ्यायचं म्हटलं आणि पायाचा अंगठा तोडलास. त्याने सांगितलं, केलं ते बरोबर केलं. आज मला फाशीला जायला वेळ ती हिच्यामुळे. हिनं जर मला बालपणापासून चांगले संस्कार आले असते तर मला फाशीवर जाण्याची वेळ आली नसती. हे संस्कार आणि शिक्षण हे अत्यंत महत्त्वाचं आहे. त्या दृष्टिकोनातून आज मी फार मोठा आनंद मानतो की महाराष्ट्राच्या इतिहासामध्ये आजचा क्षण सुवर्ण अक्षराने नोंद करावा इतका महत्त्वाचा क्षण आहे. कारण आतापर्यंतच्या कुठल्या शिक्षण मंत्र्याला हे स्वप्न देखील पडलं नाही. पण <laughs> ज्यांना हे प्रत्यक्षात कार्यान्वित करण्याची अशा प्रकारच्या अंतःकरणातली ओढ लागली आणि त्याने येऊन आपला खूप मोठ्या व्यापातला वेळ देऊन आणि आपल्या वारकरी संप्रदायातल्या मोठ्या मोठ्या विचारवंतांचा विचार आपल्याशी विचारविनिमय करावा याकरता वेळ दिली. आम्ही वारकरी शिक्षण संस्थेच्या वतीने साहेबांना एक विनंती करतो, भावी पिढीला चांगले संस्कार लागण्याकरता स्वानंद संन्यासी सद्गुरू जोग महाराज यांचे धडे आपण पाठ्यपुस्तकामध्ये आपण नोंद करू. जोग महाराज कोण हे कळावं पुढच्या पिढीला. मी द्वेष करत नाही किंवा मत्सर करत नाही. आज गाडगे महाराज जेवढे प्रसिद्ध आहेत तेवढे सद्गुरू जोग महाराज भौतिक जगात प्रसिद्ध नाहीत. गाडगे महाराजांनी व्यवस्थेच्या बाबतीमध्ये खूप मोठं कुशल अशा प्रकारचं कार्य केलं आणि अवस्थेच्या बाबतीमध्ये सद्गुरू जोग महाराजांनी खूप मोठं कार्य केलं आणि ते कार्य पुढे चालावं याच्याकरता शाळेच्या अभ्यासामध्ये आणि सद्गुरू जोग महाराजांच्या चरित्रातील काही प्रसंग म्हणा किंवा स्वतंत्र अशा प्रकारचे आमचे लेखक मंडळी आहेत, ते लेख लिहितील आणि ते लेख त्याच्यामध्ये समाविष्ट करावे, ज्याच्यामुळे पुढच्या पिढीला चांगलं अशा प्रकारचं मार्गदर्शन होईल आणि पुढचं आपल्या भारत देशात फार मोठी सुधारणा होईल, अशा प्रकारची अपेक्षा अंतःकरणामध्ये धारण करतो. पुढे आणखी बरीच वक्ते आहेत किंवा न बोलताना आध्यात्मिक आघाडीचे अध्यक्ष अक्षय महाराज भोसले हे आहेत, ते राजकीय क्षेत्रामध्ये कार्य करतात. आता मुळात त्यांचं पेंडे देखील वारकरीच आहे. मी त्यांनाही विनंती केली की आपण सारखे अशा प्रकारचे हे प्रयत्न करत राहा. आम्ही काय करू देवा सत्ता नाही हाती असं म्हटल्याप्रमाणे आहोत. आपण त्याच्यात संस्पर्शित आहात. खूप मंडळी व्यासपीठावरच्या सगळ्या मंडळीला हात जोडून नमस्कार करतो. पुढचे संत महंत भाविक माता भगिनी यांना हात जोडून विनंती करतो आणि माझं थोडं लांबलेलं भाषण या ठिकाणी पूर्ण करत असताना ओम सहनाववतु सहनौ भुनक्तु सह वीर्यं करवावहै तेजस्विनावधीतमस्तु मा विद्विषावहै. ओम शांती शांती शांती. जय ज्ञानोबाराय, जय तुकोबाराय.